बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
आपण पाहू शकता, आज आमच्या सोबत या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश पाटील उपस्थित आहेत, जे या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या पद्धतीचं कार्य देगलूर शहरामध्ये करत असतात आणि आपण या यांचे सुद्धा विचार मानून घेऊया. या पद्धतीने नरसी येथे मोठी सभा झाली भारतीय जनता पार्टीची, त्याच्यामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा आले होते स्टार प्रचारक म्हणून. आतापर्यंत काँग्रेसचं कोणतं स्टार प्रचारक का येत नाही?
काँग्रेसचे स्टार प्रचारक या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची संयुक्त सभा या ठिकाणी राहणार आहे. स्टार प्रचारक येणार आहे. त्यांनी आले म्हणजे आम्ही आमचे येणार नाहीत असं नाही. त्यांना पराभवाची भीती आहे, त्यांचा पराभव त्यांना डोळेसमोर दिसू लागलेला आहे. म्हणून अमित शहा, मोदी, गडकरी, फडणवीस असे नेते मंडळी नांदेडला तळ ठोकून बसलेले आहेत. किती जरी हे नेते मंडळी येऊन इथं वल्गना केल्या, किती जरी येऊन इथं जनतेची दिशाभूल करणारे आश्वासन दिलं, तर नांदेड जनता जिल्ह्याचा सातबारा हा महाविकास आघाडीचा आहे, चव्हाणाचा, अशोकराव चव्हाणाचा नाही. हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता या ठिकाणी दाखवून देणार आहे. आणि नरसीच्या सभेमध्ये तर तडीपार गुंडा अमित शहा काय म्हणाला की उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना ही नकली शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेची शिवसेना ही नकली शिवसेना आहे. अरे या शिवसेनेचे बोट धरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये पसरलात, महाराष्ट्रामध्ये मोठे झालात, 200 300 झालात. मोदीला आता विटलेली आहे जनता, मोदीला आता कंटाळलेली आहे. गेल्या तर 2014 असाल, 2014ला मोदी लाट होती, तेव्हा मोदीने जे जनतेला तोंडाला पानं पुसायचं जे काम केलं, खोटे नाटे आश्वासन दिले, सबका साथ सबका विकास. कोणाचा सबका विकास झाला? सबका साथ लेऊन खाल भाजप का विकास आणि त्यांच्या उद्योगपतीचा विकास या ठिकाणी झाला. जनतेचा मात्र या ठिकाणी त्यांच्या जुमलेगिरीला, त्यांच्या खोट्या नाट्या आश्वासनाला निश्चित या ठिकाणी बळी पडणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आपकी बार बस करूया, आपकी बार तरी पार, आपकी बार 400 पार नाही, आपकी बार तरी पार यार, हे जनता या ठिकाणी दाखवून देणार.
आपण देगलूर शहरामध्ये डोर टू डोर प्रचाराला सुरुवात करणार आहोत.
उद्यापासून देगलूर शहरामध्ये वार्ड निहाय, प्रभाग निहाय, या ठिकाणी गल्ली निहाय प्रचार यंत्रणा या ठिकाणी चालू होणार आहे. ग्रामीण भागात चालू आहे, शहरात सुद्धा चालू आहे.
आणि आपण हे 2024ची जी निवडणूक आहे ते अमित शहानी असं सांगितलंय नरसीच्या सभेमध्ये की आमची या ठिकाणी प्रचंड मोठी सभा झालेली आहे आणि काँग्रेसला उमेदवार भेटत नसल्यामुळे वसंतराव चव्हाणाला या ठिकाणी बळजबरीने त्यांना तिकीट द्यावं लागलं असं सुद्धा त्यांनी
मला सांगा, देशातला एक गृहमंत्री नरसी सारख्या एका ग्रामपंचायतच्या ठिकाणी येऊन जाहीर सभा घेतो आणि संपूर्ण 3 जिल्ह्यातले लोक, लातूर, नांदेड, हिंगोली 3 जिल्ह्यातले लोकांना गाड्या देऊन, भत्ता देऊन, पैसे देऊन त्या ठिकाणी लोक जमा करावं लागतात आणि येन बिन सगळं गोळा केल्यानंतर 15 ते 20 हजाराच्या वर त्या ठिकाणी जनसमुदाय नव्हता. खुर्च्या टाकलेले होते, तर असे रिकामे रिकामे खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेले होते. कोणती त्यांची मोठी सभा झाली, कोणती प्रचार सभा झाली, तेच ते रडगाणं त्या ठिकाणी गाण्यात आलं. म्हणून जनता त्यांना उठलेली आहे, कंटाळलेली आहे. त्यांनी किती सभा घेऊ द्या, किती आश्वासनं देऊ द्या, किती जुमलेगिरी करू द्या, किती फाडाफोडी करू द्या, किती नेते फोडू द्या, त्यांना जनता या ठिकाणी गाडल्याशिवाय स्वस्त बसणार.
अशोकराव चव्हाण साहेब म्हणत होते की आमचे या ठिकाणी नांदेड जिल्ह्याला 5 खासदार भेटणार आहेत आणि मोठ्या जोमामध्ये नांदेड जिल्ह्याचा विकास करू आणि वसंतराव चव्हाणच्या ऐवजी चिखलीकर साहेबांना आम्ही भरघोस मताने निवडून आणू.
त्यांचे जिल्ह्यामध्ये किती खासदार राहू दे, जनतेला आता यांनी जनतेला यांचं दार बंद केलेला आहे. जनतेला यांना आता दार देणार नाही म्हणून त्यांना राज्यसभेवर खासदार पाठवलेला आहे. जनता आता ह्यांना कधी निवडणार नाही, जनता यांना कधी स्वीकारणार नाही, म्हणून त्यांना ते दार दिलेलं आहे. त्यांचे 5 खासदार राहू द्या, किती राहू द्या, जनतेचं दार, जनतेच्या हृदयाचं दार, जनतेतल्या मनाचं दार या जनतेनं, त्या नांदेड जिल्ह्यातील जनतेनं ज्या चव्हाण साहेबांना डोक्यावर घेतलं होतं त्या डोक्यावरून जमिनीवर आणलेला आहे. म्हणून गेलं तिथं, अहो एक महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, अनेक मंत्री, चव्हाण साहेबांचे चिरंजीव, एवढा मोठा नेता असताना गावामध्ये गेलं तर 100-150 लोक त्या ठिकाणी सभेला राहत नाहीत.
दोनदा झाले.
त्याच्यावर तुम्ही ओळखून घ्या जनता कोणाच्या बाजूला आहे.
एक शेवटचा प्रश्न, 2019च्या पोटनिवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेबांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार केला, त्यांचे मोठे गुणगान गावलात. आता आपण त्यांनी पक्ष प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केला म्हणून आपल्याला वेदना होतात.
आणि तेव्हा चव्हाण साहेब हे महाविकास आघाडीचे नेते होते, तेव्हा चव्हाण साहेब हे महाविकास आघाडीचे मंत्री होते आणि महाविकास आघाडीचा मी एक पदाधिकारी होतो. उद्धव आमचे शिवसेना पक्षप्रमुख तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी या ठिकाणी आम्हाला महाविकास आघाडीचा प्रचार करण्याचं या ठिकाणी आदेश दिलेला होता आणि चव्हाण साहेब तेव्हा या ठिकाणी स्टार प्रचारक होते, म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी उभा राहून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या सोबत प्रचार केलो. या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला, पण त्यांनी चव्हाण साहेब आमच्या पाठीस खंजीर खुपसतील असं आम्हाला वाटलं नव्हतं. मला त्यांच्यासोबत त्यावेळेस प्रचार करण्याची पाळी आली, याचा पश्चाताप मला या ठिकाणी होता.
DEGLOOR शहराचे जे आमदार आहेत ते या ठिकाणी कोण्याही सभेला किंवा कोण्याही प्रचाराला दिसून येत नाही.
आता त्यांच्याविषयी त्यांनी सध्या कात्रीमध्ये सापडलेले आहे, तिथल्या मनस्थितीमध्ये आहे. तिकडे जाव तर विहीर, इकडे जाव तर हार, कुणीकडे जावं अशा द्विधी परिस्थितीमध्ये आहे. पण ते जास्त काही दिवस काँग्रेसमध्ये राहतील असं मला तर वाटत नाही. आता फक्त ते सोच में तनानं, कायद्यानं, कागदपत्राद्वारे फक्त काँग्रेसचे आहे, पण ते मनानं भाजपवासी झालेले आहेत. काही दिवसामध्ये भाजपमध्ये गेलेले आपल्याला दिसतील. थोडा वेळ थांबा, वेळ राहील वाट. काही दिवसामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये त्या कमळाचे फुल दिसत, ते तुम्ही विसरू नका.
नमस्कार, मी विखार देसाई, मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्याची जी लोकसभा निवडणूक आहे 2024, या लोकसभा निवडणुकीसाठी आपण पाहू शकता DEGLOOR शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी मुख्य कार्यालय DEGLOOR शहरामध्ये या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि संपूर्ण महाविकास आघाडीचे DEGLOOR शहरातील दिग्गज कार्यकर्ते, नेते या ठिकाणी उपस्थित होते, मतदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते असं या ठिकाणी दिसून येतं. ते या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये 50 वर्षापासून ज्या या ठिकाणी काम करत आहेत ते या ठिकाणी संपूर्ण वरिष्ठ या DEGLOOR शहराचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माजी ॲडव्होकेट साहेब आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता दत्तू दसड या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण या काय सांगाल ज्या पद्धतीने हे उद्घाटन कार्यालय करण्यात आला काँग्रेस पक्षाचं आणि येणारी निवडणूक 2024 कशा पद्धतीने आपण पाहू शकता?
पुरोगामी विचारांच्या लोकांच्या तिथं जायचं आहे आपल्याला आणि त्या ठिकाणी आपल्याला काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. खरं म्हणजे आपल्याला असं नेतृत्व मिळालेलं आहे की ह्या जिल्ह्या नांदेड जिल्ह्यामधलं एक सोज्वळ नेतृत्व, एक घराणेशाहीच्या विरुद्ध, प्रस्थापिताच्या विरुद्ध लढणारं जे नेतृत्व आहे ते त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण यांच्या माध्यमातून त्यांना ते मिळालेलं आहे. तेच विचार घेऊन वसंतराव चव्हाण
नाही, अशोकराव चव्हाण साहेब जे काँग्रेस पक्ष सोडून गेले, आपल्याला काय वाटते अशा वेळेस ज्या वेळेस जेव्हा काँग्रेस पक्ष हा अत्यंत संकटामध्ये असताना?
त्यावेळेला काँग्रेस पक्षाला अत्यंत निष्ठावंत कार्यकर्त्याची गरज होती. त्यावेळेला बळवंतराव चव्हाण त्यांचे वडील त्याच विचारानं या ठिकाणी आलेले होते. त्याच विचाराने वसंतराव कोणी कोणी जरी कुठं गेला असतं तरी ह्या ठिकाणी त्यांनी कायम राहून आपला पक्ष आणि आपले विचार दृढ करण्यासाठी, प्रस्थापिताच्या विरुद्ध लढण्यासाठी वसंतराव हे तयार झालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे असं मी आपल्याला.